नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी पुण्यतिथीच्या दिवशी फक्त हे कामे करा, स्वामी साक्षात तुम्हाला दर्शन देतील आणि स्वामींचे चमत्कारी अनुभव तुम्हाला नक्की येतील. मित्रांनो, स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही येणाऱ्या काही दिवसातच येणार आहे. म्हणजे स्वामी महाराजांची पुण्यतिथी ही सहा मे दोन हजार चोवीस वार सोमवारच्या दिवशी आहे. सहा मे सोमवारचा दिवस हा स्वामी भक्तांसाठी, स्वामी सेवेकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण तसा दिवस आहे. या दिवशी स्वामींच्या मठात, स्वामींच्या केंद्रात स्वामी महाराजांची विशेष सेवा, विशेष पूजा अर्चना केली जाईल. अखंड मंत्र जप केले जातील, पारायणाचे वाचन केले जाईल. त्यासोबत मित्रांनो काही कामं आहेत जे आपण या दिवशी करायला पाहिजे. आपण सेवा तर करूच, पण त्यासोबत काही अत्यंत महत्त्वाची कामं आहेत जी कामं आपण केली तर स्वामी महाराज प्रसन्न होतात, त्यांचे दर्शन आपल्याला होते, त्यांची कृपा आपल्यावर आणि आपल्या परिवारावर होते. म्हणून स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी हे कामं तुम्ही करायला अजिबात विसरू नका. आता ही कामं कोणती? तर मित्रांनो, स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठा. सकाळी लवकर उठल्यानंतर अंघोळ करून काही न खाता न पिता आपल्या देवघरात जाऊन स्वामींच्या मूर्तीचे, स्वामींच्या फोटोचे दर्शन घ्यावे. आणि जर तुमच्या घरात फोटो नसेल, मूर्ती नसेल, तुम्ही नवीन असाल, नवीन सेवेकरी असाल तर मोबाईलमध्ये गुगलमध्ये श्री स्वामी समर्थांचा फोटो सर्च करावा आणि त्या फोटोचे दर्शन घ्यावे. जमलं तर एक माळ जप आपण करावा. आणि त्या दिवशी जमलं सकाळी किंवा संध्याकाळी तर स्वामींच्या जवळच्या मठात किंवा केंद्रात जाऊन दर्शन घेता येत असेल तर नक्की घ्यावे. मित्रांनो, या दिवशी स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी अन्नदान नक्की करा. गरजू व्यक्तीला, मागणाऱ्याला अन्नदान अवश्य करा. पोळी भाजी का नसो पण अवश्य अन्नदान तुम्ही नक्की करा. मित्रांनो, त्यासोबतच तुम्ही नवीन सेवेकऱ्यांना या दिवशी जोडा. तुम्ही जर सेवेकरी असाल तर स्वामींच्या माहिती सगळ्या सेवेकऱ्यांना द्या, नवीन लोकांना द्या. याने सुद्धा स्वामी प्रसन्न होतात. वाईट विचार करू नका, चांगले विचार करा. नवीन कार्य या दिवशी तुम्ही सुरू करू शकतात, नवीन कामं सुरू करू शकतात, स्वामींची सेवा सुरू करू शकतात. अखंड नामजप करा, पारायण करा. अशा रीतीने हे कामं तुम्ही जर केली तर स्वामी प्रसन्न होतील, स्वामींचे दर्शन तुम्हाला होईल आणि स्वामींचे अनुभव सुद्धा येतील. तर नक्की हे कामं करायला विसरू नका. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.